नमस्ते मैत्रिणींनो, StreeMantraa या चॅनेलमध्ये आपले खूप खूप स्वागत. आपण सध्या नवरात्रीच्या आधुनिक कथांची सिरीज ऐकत आहोत. नवरात्रीचा आज पाचवा दिवस. गेले 4 दिवस तुम्ही नित्यनेमाने ही सिरीज ऐकत आहात, तर तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आज नवरात्रीचा पाचवा दिवस. आज माता स्कंदमाता हिची पूजा करण्याचा दिवस. स्कंदमाता म्हणजेच पार्वती आणि स्कंद म्हणजे तिचा पुत्र कार्तिकेय यांची पूजा आज मनोभावे केली जाते. अतिशय बालवयात कार्तिकेयाने देवांच्या सेनापतित्वाचे काम स्वीकारले होते. इतक्या लहान वयात इतकी मोठी जबाबदारी त्याच्यावर दिली होती. हे भव्य दिव्य काम माता पार्वतीच्या आशीर्वादामुळेच फलस्वरूप होऊ शकले. मैत्रिणींनो, आज आपण ऐकूया अशाच एका आधुनिक स्कंदमातेची कहाणी. ही गोष्ट आहे उच्च विद्याविभूषित आनंदी आणि खेळकर जोडपे अजय आणि शांभवी यांची. हे दोघेही जण एकाच कंपनीत कामाला होते. तिथेच त्यांची ओळख झाली आणि त्यांनी लग्न केले. अजय हसतमुख, खेळकर, परिस्थितीची जाण असलेला सुजाण मुलगा, तर शांभवी म्हणजे उत्तम फुटबॉलपटू आणि नाजूक कलाकार यांचा उत्तम मेळ. दोघांची जोडी अतिशय अनुरूप होती. सोसायटीत, ऑफिसमध्ये सर्वांशी हसत खेळत राहून त्यांच्या असण्याने वातावरण आनंदी होऊन जात होते. अशाच आनंदी वातावरणात शांभवीला दिवस गेले आणि अजयला तर काय करू काय नको असे झाले. दोघेही जण मिळून आपल्या बाळाची भरपूर काळजी घेत होते. डॉक्टरकडे जाणे, गर्भसंस्कार करणे, आहाराची काळजी घेणे, गर्भसंगीत ऐकणे अशी सर्वतोपरी काळजी करत होते आणि पुढची तयारीही करत होते. त्यांच्या परिचयात असलेल्या प्रत्येकाला ह्या बातमीमुळे आनंदच झाला होता. शांभवीला कलेची फारच आवड. हे दिवस तिने आपली कला जोपासायला वापरला.
आपल्या घराचा कोपरान कोपरा तिने अतिशय सुबक पद्धतीने सजविला आणि बाळाच्या आगमनासाठी तिने भरपूर पेंटिंग्स, छोट्या मोठे फर टॉईज आणि भरपूर छोट्या मोठ्या ओरिगामीच्या वस्तू देखील बनवल्या. अजयही असाच भरपूर खुश होता. दोघांचीही खूप इच्छा होती की आपले बाळ ह्या जगातले अद्वितीय असे बाळ असावे. अख्ख्या जगात आपल्या बाळासारखे दुसरे बाळ असूच नये. फुटबॉलपटू असलेल्या शांभवीने तर आपल्या कोचना सुद्धा सांगून ठेवले होते, सर, माझ्या बाळाला तुम्हीच फुटबॉल शिकवायचा आणि इतका छान शिकवायचा की तो कायम गोलकीपर राहिलाच पाहिजे आणि त्याच्याकडून नेहमीच रेकॉर्ड ब्रेक असे गोल व्हायला हवेत. सर देखील हसून हो म्हणाले होते. अशी दिवस रात्र सगळ्यांची मिळून बाळाची जय्यत तयारी चालली होती. डॉक्टरच्या व्हिजिट, सोनोग्राफी, औषधं असं सगळं व्यवस्थित पार पडत होतं. डिलिव्हरीची वेळ जवळजवळ येत होती. दोघेही जण बाळाचे स्वागत करण्यासाठी आतुरतेने वाट पाहत होते. तशातच दिवस भरले आणि शांभवीची डिलिव्हरी झाली. शांभवीला गोरापान गुटगुटीत लोभस असा मुलगा झाला. दोघांचाही आनंद गगनात मावेनासा झाला. आणि काही वेळातच डॉक्टरांनी चेक करून दोघांना सांगितले की तुमच्या बाळाला एक अतिशय दुर्मिळ असा आजार आहे. अजय आणि शांभवी एकदम स्तब्ध झाले. त्यांना काय करावे तेच कळेना. त्यांनी कानात प्राण आणून डॉक्टरांचा शब्दनशब्द ऐकायला सुरुवात केली. डॉक्टर म्हणाले, तुमच्या बाळाच्या पायाच्या जडणीघडणीमध्ये थोडा बिघाड आहे. तुमचा बाळ जसा जसा मोठा होईल तसेच आपल्याला कळेल की हा स्वतःच्या पायावर उभे राहू शकेल की नाही. हे ऐकून अजयला चक्करच आली. तो धाडकन जमिनीवर कोसळला. शांभवीचा आनंद काळजीमध्ये बदलला. शांभवीने निश्चय केला, खंबीर झाली आणि तिने ठरवले की ह्या परिस्थितीला आपण नेटाने सामोरे जाऊ आणि आपल्या बाळाला धडधाकटपणे उभे करूनच दाखवू.
शांभवीने घरी आल्या आल्याच नोकरीचा राजीनामा देऊन टाकला आणि पूर्णपणे तिने आपल्या बाळाला आणि बाळाच्या काळजीसाठी वाहून घेतले. तिने दिवस रात्र वेगवेगळे डॉक्टर्स, वेगवेगळ्या उपचार पद्धती शोधून काढल्या. बाळाचे एक्सरेज काढले, ते वेगवेगळ्या डॉक्टरांना दाखवले आणि काय करता येईल, नक्की काय आहे ते शोधून काढण्याचा प्रयत्न केला. इंटरनेटवरती माहिती शोधून आपल्या बाळाला जो आजार आहे तशा काही पालकांना, त्या मुलांना भेटून त्यांच्याशी चर्चा करून कसा मार्ग काढता येईल अशी सगळी शांभवीची बाळ सांभाळता सांभाळता धडपड चालू झाली. इतक्या गडबडीत देखील शांभवी आपल्या बाळाला नॉर्मल मुलाप्रमाणेच वाढवत होती. त्यांचे बाळसुद्धा अतिशय गोड होते. त्याला माणसांची आवड होती, हसतमुख होते, प्रेमळ होते. कुणालाही बघून त्याला पटकन घेण्याचा मोह होईल असेच होते. बघता बघता बाळ 2 वर्षाचे झाले. उभं राहता येत नाही हे सोडलं तर ते लोभसवाणे बाळ सर्वांच्या मनात घर करून राहत होते. बाळाकडे पाहिले की शांभवीला आठवायचे, आपल्या बाळासारखे बाळ या जगात दुसरे असूच नये याची मनात धरलेली मनीषा आठवून तिने चंगच बांधला की मी ह्याच्या कमतरतेवर काम करणारे, रिसर्च करणारे डॉक्टर शोधीन. आणि ऑनलाईन तिने अशा डॉक्टरांच्या भेटीगाठी करायला सुरुवात केली, मीटिंग्स करायला सुरुवात केली आणि दिवस रात्र तिने प्रयत्न करून शोधून काढले की अमेरिकेत असे एक मोठे युनिट आहे की जे माझ्या बाळावरती उपचार करू शकते. तिने त्या डॉक्टरांचा पिच्छा पुरवून पुरवून आपल्या बाळाची केस त्यांना समजून सांगितली आणि तिथे प्रवेश कसा मिळवता येईल ह्या गोष्टीवरती पूर्ण लक्ष केंद्रित केले. आणि मैत्रिणींनो, झालेही तिच्या मनासारखे. तिला आणि तिच्या बाळाला तिथे अभ्यास करण्यासाठी म्हणून बोलावणे आले. शांभवीने इथले सर्व सोडून आपल्या बाळाला घेऊन तिकडे अमेरिकेला निघून गेली. तिथल्या थंड वातावरणात बाळाला सर्दी होत होती, त्याचबरोबर बाळाच्या हाडांना अतिशय वेदना होत होता. मैत्रिणींनो, आपले पाय सरळ वाढतात. या बाळाचे पायाची हाडे खालून वर आणि वरून खाली अशा पद्धतीने वाढत असल्यामुळे ती गुडघ्यांना टोचायची आणि त्या निष्पाप जीवाला अतोनात त्रास व्हायचा.
ह्या सगळ्याचा त्रास बघून तिथले डॉक्टरही हवालदिल होत होते. त्यांनीही प्रयत्नांची पराकाष्ठा केली. थोडे थोडके नाही, वेगवेगळे लहान मोठे 7 ऑपरेशन्स त्या बाळाचे केले आणि त्या बाळाला स्वतःच्या पायावर उभे केले. हे पाहून शांभवीला कृतकृत्य झाल्यासारखे वाटले. खरी परीक्षा तर पुढे होती. तिने डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे व्यवस्थित व्यायाम, औषधोपचार, मसाज करणे अशा बऱ्याच गोष्टी करून पुढील 3 महिन्यामध्ये आपल्या बाळाला सरळ पायावर उभे करून चालायला देखील शिकवले. मैत्रिणींनो, तर ही शांभवी आजच्या युगाची स्कंदमाताच झाली ना. तिने तिच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण न क्षण आपल्या मुलाच्या प्रगतीसाठी लावला आणि तिला तिचे फळ मिळाले. मैत्रिणींनो, कशी वाटली ही आधुनिक स्कंदमातेची गोष्ट? जरूर कळवा आणि StreeMantraa या चॅनेलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. ही स्कंदमाता तुमच्या माझ्या प्रत्येकीच्या मनात असते. आपल्याही मनात स्कंदमातेचा अंश असतोच. आपण देखील आपल्या मुलांवर विश्वास ठेवून त्यांना प्रगतीपथावर नेण्यासाठी प्रयत्न करूया. त्यांच्याशी ओरडून रागावून बोलण्यापेक्षा त्यांच्याशी मैत्रीपूर्ण संबंध ठेवून त्यांना खात्री देऊयात की आम्ही तुमच्यासोबत आहोत. तर मैत्रिणींनो, अशा या स्कंदमातेची पूजा आज आवर्जून करा. या नवरात्रीच्या 5व्या दिवशी स्कंदमातेला प्रसन्न करण्यासाठी ओम देव्यै स्कंदमाते नमः या जपाची एक तरी माळ नक्की ओढा. आज देवीला पिवळी फुले अर्पण करा. त्याचसोबत केळी आणि दुधापासून बनवलेले गोड पिवळे पदार्थ यांचा नैवेद्य जरूर दाखवा. धन्यवाद. आपण भेटूया उद्या नवीन दिवसाची नवीन आधुनिक गोष्ट घेऊन. तोपर्यंत शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा तुमच्या आवडत्या StreeMantraa या चॅनेलला. Thank you.